नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
धक्कादायक लग्नाचेआमिष दाखवून तरुणीवर वारंवार अत्याचार, मुलगी झाल्यावर आरोपीचा जबाबदारीला नकार. खर्डा शहर हादरले, आरोपीविरुद्ध पोलिसात गंभीर गुन्हा दाखल. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे, अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील खर्डा परिसरात लग्नाचेआमिष दाखवून एका तरुणीशी वारंवार शारीरिक संबंध ठेवून तिची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकारामुळे खर्डा शहरात संतापाची लाट उसळली आहे. संबंधित प्रकरणी खर्डा पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती आणि जमाती अधिनियमासह भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी ही मातंग समाजातील असून आरोपी नाना श्रीहरी भोसले, राहणार मुंगेवाडी, तालुका जामखेड याने जुलै दोन हजार चोवीसच्या शेवटच्या आठवड्यात फिर्यादीला लग्नाचेआमिष दाखवून खर्डा गावाजवळील जंगलात नेले आणि तिच्यावर जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतरही आरोपीने पखरूड, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथे वेळोवेळी फिर्यादीसोबत असेच कृत्य केले. या प्रकारामुळे फिर्यादी गर्भवती राहिली व पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर जिल्हा शासकीय रुग्णालयात तिने एका मुलीला जन्म दिला. मात्र मुलगी झाल्यावर आरोपीने फिर्यादी व तिच्या मुलीची जबाबदारी घेण्यास नकार दिला. अखेर फिर्यादीने पोलिसांकडे तक्रार दाखल केली. फिर्यादीच्या तक्रारीवरून खर्डा पोलिसांनी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरा आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या चौसष्ट दोन एम, एकोणसत्तर तसेच अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदचे कलम तीन दोन व्ही ए तीन एक डब्ल्यू एक दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीणचंद लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत करीत आहेत. आरोपीला अद्याप अटक झाली नसून तपास पुढे चालू आहे. सदर प्रकरण गंभीर असून आरोपीला तातडीने अटक करण्यात यावी व तपास सखोलपणे करण्यात यावा अशी मागणी पुणे जिल्हा मानवहित लोकशाही पक्षाचे अध्यक्ष अनिल भाऊ कांबळे यांनी केली आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.